हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आहे ना पविते पर्व आहे आणि त्याच्यामुळे मस्त देवाचा सण आहे आज, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
तू कशासाठी आली बेटा तू इकडे? कंटिंग करायला. कोणाकडे आली आहे? पिंटी आंटी. प्रीती ताई काय येत नाही तिला.
बारीक करायची ते इथपर्यंत का अशी?
पुढे कमी करा.
पुढे कमी आणि ही
हम्म, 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 हम्म. कृष्णाचं नाव ठेवायचं होतं का गीताश्री का गीता नुसतं?
गीता, गीता.
गीता का? हां.
भगवद्गीतेचं नाव आहे ना आपलं.
हो ना, हो ना.
नाव ठेवायचं का नाही?
मला म्हणजे असं आवडलं आणि मी हिच्या वेळेस गीता वाचली ना, भागवत गीता, म्हटलं चला काहीतरी देवाचं नाव यायला पाहिजे.
मी गीताच ठेवणार होती, पण मग हे नाही म्हटले आणि तिचं क वरून पण निघालं.
क वरून निघालं होतं का? हां, मग काय.
त्याच्यामुळे म्हटलं चला. सकाळी सकाळी पार्लरमध्ये हे माझं क्लायंट आलेलं छोटंसं आणि तिचं म्हणणं की मला पिंटी आंटीकडेच कटिंग करायची अशी. ते पण नवीन आणलेलं आहे आता पार्लरसाठी हे.
छान आहे.
आणि कुठल्या कंपनीचं आहे ते पण सांगते मी तुम्हाला. अजून तुम्ही नंतर विचाराल मग कोणती कंपनी आहे हे पण. VGR.
बघ ते आंटी.
काय बेटा, काय म्हणते?
श्लोक पण येणार आहे म्हणे.
श्लोक येतोय कटिंगला?
हो.
बरं, तुला आवडली का तुझी कटिंग? आवडली का तुला?
हो असं कर, असं कर. छान आहे म्हणा आंटी.
स्वतःला आरशात पाहून कशी खुश होते ती.
असते ना मग, कोण आहे गं?
हा, छान आहे, छान आहे.
छान आहे ना?
हा, ठीक आहे, चला बाय.
दिले का तू आंटी ना?
पैसे दिले ना तू? आज आहे पविते पर्व आणि या दिवशी ना देवाला पविते पडतात. पविते म्हणजे काय, तर एक नारळ असतं. नारळाला छान असं सूतने गुंफलेलं असतं किंवा मग तुम्हाला जसं वाटेल तसं डेकोरेट केलेलं असतं. काही जण मस्त मोतीने गुंफतात ते नारळ आणि आई तर दरवर्षी मोतीने गुंफते. एक घरच्या देवासाठी असतं आणि एक मंदिरासाठी असतं. मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर पण केलेलं आहे की आई मोतीचं नारळ कसं गुंफते असं, आणि मंदिरामध्ये पण दिलेलं असतं ना, तर खूप छान वाटतं ते. आता तसे देव धुवायची अमावस्या होती ना, तेव्हा सगळे देवाचे भांडे वगैरे क्लीन केलं होतं, दिवे धुतले होते, पण मग व्हिडिओ काही शेअर केला नाही. त्या दिवशी थोडा उशीर झाला होता, पार्लरमध्ये पण गर्दी होती आणि मला म्हटलं जाऊ दे, आपण फक्त मस्त आरामात सगळं देव वगैरे धुवू. देवांना आंघोळ वगैरे घातली, उपार दाखवला होता, पण व्हिडिओ काही शूट केला नाही. जाऊ दे म्हटलं गड्या. <laughs> पण आहे ना, नंतर मला वाटत होतं की आपण करायला पाहिजे होता बुवा व्हिडिओ शूट असं. पण ठीक आहे. आता छान असे देवे धुवून घेतले आणि त्याच्यामध्ये ना वाती टाकून दिल्या नव्या. तर वाती माझ्या सासूबाईंनी केलेल्या असतात नेहमी, त्या मला वाती करून देत असतात, त्याच्यामुळे मला काही वाती करायचं काम पडत नाही. आणि आता मस्त देवाला दही, दूध, पंचामृतने आंघोळ घालायची आपल्याला.
पण एक गोष्ट आहे बरं का, कुठलेही सण असो, कोणतेही काहीही असो, आपल्या देवाला काय करायला लागतं, फक्त देवांना मस्तपैकी स्नान घालावं लागतं, अत्तर, सुगंधी उटणे, फुलं वगैरे, नारळ, पान, सुपारी, विडा, फळं एवढं वाहून दिलं की झालं आपल्या देवाचं. एवढंच असतं स्वामींचं, काहीच नाही. फक्त मग सकाळी उठून स्मरण करणं आणि पारायण वगैरे हे तर मग आपल्या स्वेच्छेनुसार आपण करू शकतो असं असतं. बाकी मग आपली काय इच्छा, आपण देवाला काय काय स्वतःहून करायचं आहे ते आपल्या मनावर असतं. पण मग कंपल्शन आपण म्हणतो ना, काही जण म्हणतात की महानुभाव पंथ हा जो धर्म आहे किंवा खूप स्ट्रिक्ट आहेत याचे नियम पाळणं किंवा काय, बऱ्याचशे जण असे लोकांच्या मनामध्ये आहे गैरसमज, पण तसं काहीच नाही. उलट आहे ना, बाकीचे आपण म्हणतो ना, म्हणजे मी कोणाचीच तुलना करत नाही आहे किंवा मग काही म्हणत नाही आहे, पण त्यांच्या देवांचे खूप वेगवेगळे हे असतात, जे नियम असतात खूप कडक. मग त्या मानाने मला असं वाटतं की हा धर्म खूप सोपा आहे पाळायला आणि सगळं काही फॉलो करायला, असं मला वाटतं. तर आता मस्त छान असे दिवे लावून घेतले. आणि ह्या दिव्यांबद्दल पण विचारलेलं होतं तुम्ही, तर हे दिवे माझ्या सासऱ्यांनी मला दिलेले आहेत देवाजवळ लावण्यासाठी. त्याच्यामुळे मला ते कुठून घेतले ते काही माहिती नाही आहे, पण मग ते लोकल शॉपमधूनच घेतलेले आहेत, ऑनलाईन काही घेतलेले नाही आहेत. आता छान अशी देवपूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर मग दही दुधाने पंचामृताने देवांना आंघोळ घालून देणार आहे. आणि सारंग खेळायला गेलो ना तेव्हा तिथं मी पवित्र वाहिलं होतं देवाला, तुम्ही पाहिलं होतं. आणि तेव्हा मग एका ताईंची कमेंट पण होती की पविते हे काय म्हणे नेमकं कशासाठी वाहतात, जर आम्ही कधी गेलो तिथं मंदिरामध्ये तर मग आम्ही पण वाहू म्हणे देवाला, कारण आम्ही सारंग खेळायला जात असतो, असं त्यांची कमेंट होती. तर हे जे पवित्र आहे ना ताई, हे रक्षाबंधनच्या 15-20 दिवस आधी आपल्याला मिळेल ते मंदिरामध्ये, इतर दिवशी ते काय मिळत नाही. आणि तेव्हाच त्याचं महत्त्व आहे. रक्षाबंधनच्या 1-2 दिवस आधी ना हे पवित्र पर्व म्हणजे देवाला पडत असतात. पण जर आपण मंदिरात गेलो त्याच्या आधी 15-20 दिवस किंवा मग रक्षाबंधन होण्याच्या नंतरचे 15-20 दिवस, तोपर्यंत ते पवित्र असतात समजा मंदिरांमध्ये, तर मग आपण तेव्हा देवाला वाहू शकतो. आता त्याचा खरा दिवस का म्हणजे आजचा आहे पवित्र पर्वाचा. आजच आपण सगळ्या मंदिरांमध्ये वगैरे पवित्र टाकले गेले पाहिजे. पण मग कसं आहे, मी सारंगखेड्याला तेव्हा योगायोग गेलेली होती, म्हटलं आता 8-10 दिवस पुढे आहेच असं पवित्र पर्व, मग आज आपण देवाला वाहून देऊ, कारण वेळेवर तेव्हा थोडीच येणं होणार आहे. म्हटलं गड्या आता योगायोग आलो आहे आपण तर, म्हणून मग मी देवाला पविते वाहून दिलं. म्याऊ म्याऊ, ऐ, घरात नाही, घरात नाही.
ए हाय मांजर, ओळखलं का मला?
कोणीतरी पाळलेली असेल ती, लांबून बेटा.
कुठे चालली? हॅलो.
नाही, हात नाही लावायचा.
लावू दे ना.
नाही.
लावू दे ना, काय करत नाही ती.
विषारी असतं बेटा ते जंगलात.
ना गं ती.
हां राहू दे, पुसी राव का पुसी राव.
पुसी नाही का, पुसी का बाई.
जाऊ दे, जाऊ दे, चल. अय केशव, तिथंच बसून राहशील का कपडे होईपर्यंत? हां चल घरात चल.
ती
आणि आज म्हटलं चला आता मम्मी पप्पा पण आलेत काल. पप्पांची तब्येत बरी नव्हती थोडीशी, त्याच्यामुळे मग ते रात्री गेले होते त्यांना घ्यायला. काल रात्री ते आलेले आहेत. आणि आज म्हटलं चला सकाळी तर हलकं हलकं म्हणून खिचडीच केली मी त्यांच्यासाठी. आणि आता म्हटलं चला ते पण आलेले आहेत, आज पविते पर्व पण आहे, मग काहीतरी गोडधोड म्हणजे थोडंसं काहीतरी करू म्हटलं स्वयंपाक. तर मग डाळ भात तर आपलं असतंच, आपण तर म्हणजे कुठलाही पाहुणचार असो त्याच्यामध्ये. आणि डाळ लावताना आहे ना मी काय करते, असं घाई असेल किंवा काय त्यावेळेला डाळीमध्येच त्याच्यामध्येच टमाटे, मिरची, कोथिंबीर, लसूण असं सगळं टाकून देते, मीठ वगैरे, आणि मग शिट्या घेऊन घेते. म्हणजे नंतर मग आहे ना ते आपल्याला फक्त जिरं राईची फोडणी दिली की भाजी आपली वरण तयार असतं. मग मागे एकदा कुरडईची भाजी शेअर केली होती, ती पण रेसिपी तुम्ही मागितली आहे. तर म्हटलं चला तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं राई तळतळू दिलं आणि मग लसूणच्या पाकळ्या आणि शेंगदाणे असं छान परतून घेतलं. मग कढीपत्ता पण टाकून घेतला, थोडासाच होता आपल्या मागच्या दारी कढीपत्ता, आता तो वापरून वापरून संपला आहे जवळजवळ. आणि कांदे टाकून घेतले, कांद्यांमध्ये मीठ टाकून छान परतून घेतलं. त्याच्यानंतर मग चटणी आणि हळद असं टाकून घेतलं, पुन्हा परतून घेतलं. आणि कुरडई आहे ना मी थोडं 5-10 मिनटं आधी अशी पाण्यामध्ये टाकून ठेवलेली होती, भिजून ठेवली होती. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही इकडं डायरेक्ट कुरडई टाकून आहे ना तिथं पाणी टाकून पण शिजवून घेऊ शकता. पण मी अशी ना थोडीशी 10-15 मिनटं अशी बाजूला आधी नरम होऊ देते कुरडईचे तार आणि मग त्या फोडणीमध्ये टाकते. आणि छानपैकी परतून घ्यायचं थोडंसं वेळ देऊन, म्हणजे थोडं आपण पोहे वगैरे कसं परततो तसं. आणि नंतर मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घेतली. इतकी भारी लागते ना ही भाजी, लहान मुलांना ते एवढी आवडते, मस्त मॅगी समजून ते खातात. ट्राय करून बघा तुम्ही पण.
मी करू का ते?
नको.
मी पण मला करता पण येईल आणि हे पण तू व्यवस्थित कर.
झालं बेटा? तुला कुकिंग करायला आवडतं का? म्हणून असं बुडू बुडू करतो का तू माझ्याजवळ? तुझं तोंड दाखवून दे ना एकदा. <laughs> आता फोडणी पण देऊन दे मग तू वरणाला. चला आता इकडं मस्तपैकी तेल टाकलेलं आहे मी. आधी सगळ्या गोष्टी आपण इथंच टाकून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता फक्त मस्त राई तडतडून घेऊ देते. हे पहा कशी तडतडते राई, मस्त अशी हळूहळू वर येते आणि छान अशी फुटते ती. आणि त्याच्यानंतर मस्तपैकी जिरं टाकून घेतलं. ठीक आहे, लसूण वगैरे सगळं आपलं टाकून झालं म्हणून आता हे हिंग दे बेटा, आता बस झालं आता, हां एवढंच. आणि आता हे झालेलं आहे हा तडका तयार. त्याच्यामध्ये एका हाताने शूट घेते मी आणि एका हाताने हे करते रेसिपी.
मला सांगितलं असतं ना मग.
नको रे बेटा, आधीच खूप हेल्प केली तू. आणि पहा इकडेही मस्त अशी आपली कुरडीची भाजी पण तयार झालेली आहे. मस्त छान लागते, खूपच भारी लागते ही भाजी. आणि आता इकडं मस्त ही कोथिंबीर आणि बाकी सगळं टाकून झालं आपलं मीठ वगैरे असं सगळं, ते तर तुम्ही पाहिलं आहे. ठीक आहे, आता याला थोडंसं मस्तपैकी उकळी येऊ देते आणि त्याच्यानंतर मग डाळ रेडी. दिसतंय का भात? हे पहा, असं बारीक तांदूळ घेऊन मस्त एकदम भारी लागतो त्याचा भात. इतकं भारी लागतो ना डायरेक्ट केशव, तू तर म्हणशील ना मम्मी मला रोज रोज वरण भात कर, एवढं भारी लागतो.
मला तर माहिती नाही होतं.
<laughs> तू बदमाश है, तू माखन चोर है.
बच बच.
चला आता मस्तपैकी डाळ आणि भाजी झालेली आहे. इकडे भात लावून दिला, फक्त गरमागरम पुरी तळायची मला आता. आणि गोड म्हणून मी श्रीखंड आणलेलं आहे. आपल्या घरांमध्ये कुठलेही सण उत्सव काहीही असो, आपल्यांना म्हणजे सगळ्या महिलांना आहे ना उत्साह असा वेगळाच येतो. भलेच आपण आहे ना सगळं आवरून झाल्यावर तोंड खुपसून पडून राहू, <laughs> पण जोपर्यंत ते सगळं आपण नीट करत नाही ना तोपर्यंत सगळं असं वाटतं की हे सगळं छान असं व्यवस्थित करू आपण असं. आणि हो, पुऱ्या खूप छान झाल्या होत्या बरं. म्हणजे आज जेव्हा मी व्हिडिओ एडिट करते ना तेव्हा माझ्या सासूबाई बोलल्या की पुऱ्या अशा होत्या म्हणे की होटावर चावून घ्यावं असं. तर खूप छान कॉम्प्लिमेंट मला मिळालं, कारण आहे ना मी त्याच्यामध्ये मस्तपैकी कणिक मळताना थोडंसं दूध टाकलेलं होतं आणि दूध टाकून आपण आहे ना कणिक तुम्ही पुऱ्यांची मळून पहा, इतक्या भारी पुऱ्या येतात ना. नेक्स्ट टाईम पुरी कशी बनवते त्याची रेसिपी पण मी शेअर करेल तुमच्यासोबत. चला आता आधी उपाराचं ताट आहे हे नैवेद्याचं, आणि त्याच्यानंतर तिकडं मम्मी पप्पाचं, सगळ्यांच्या आधी ताटं वाढून घेते म्हटलं छानपैकी. चला आता देवाला उपार दाखवून देते आणि ते मम्मी पप्पांचं ताट वाढलेले त्यांना पण देते.
आणि पप्पांना आहे ना बरं नाही वाटत आहे, त्यांना व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे. कालच ते सलाईन लावून आले. आणि गार्डनमधले हे फुलं मी वाहिलेले होते देवाला, पण यांना परत सांगितलं ऑफिसमधून येताना, म्हटलं माझ्या देवासाठी मस्त छान असे झेंडूचे फुलं घेऊन या. तर त्यांनी पण आठवण करून हे फुलं आणले देवासाठी. तर छान वाटते ना देवपूजा मस्त सगळी फुलांमध्ये अशी सजलेली. मला खूप आवडतात देवासाठी अशी फुलं हे केलेले असं. थोडक्यात तुम्हाला पविते पर्वाचं महत्त्व मी सांगते. जसं श्रीकृष्ण महाराजांनी द्रौपदीची लाज राखली होती, का बरं? कारण एक छोटीशी चिंदी द्रौपदीने श्रीकृष्ण महाराजांच्या बोटाला बांधलेली होती. आणि जसं भाऊ म्हणजे बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि असं वचन घेते की तू कायम माझ्यासोबत राहशील, तर त्याच पद्धतीने दर पोयते पर्वला म्हणजे रक्षाबंधनच्या 1-2 दिवस आधी हे पर्व असतं आणि त्यावेळेला आपल्याला हे देवाला पवित्र व्हायचं असतं. आणि याचं म्हणजे असं असतं की देवा तुझी साथ मला कायम राहू दे. थोडक्यात असं आहे की आपण आहे ना देवाला राखी बांधतो आणि सांगतो की आमच्यासोबत कायम राहा असं.
श्रीकृष्ण गोविंद शरण गोविंद.
खरं तर मी मंदिरात पण जायला पाहिजे होतं, कारण मंदिरात पण छान असा उत्सव असतो. इकडं आमच्या इकडं जवळच मंदिर आहे महानुभावपंथी श्रीकृष्ण महाराजांचं, पण मग नाही जमलं माझं. पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम जाईल मी. मागच्या वर्षी गेली होती आणि खूप छान असं आरती वगैरे छान झालं होतं मंदिरामध्ये. आणि आता देवाला उपहार पण दाखवून देते. असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि तुम्हाला पवित्र्याचं काय महत्त्व आहे ते पण समजलं असेल. आणि भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.